नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा मित्र सोमनाथ Gulve. तर आपण आज केळीला काळे डाग पडलेत म्हणून आपण एक स्प्रे घेणार आहे. काय होतंय मित्रांनो, या गेल्या पावसाळ्यामुळे जास्त शेतकरी त्रस्त झालेत की काळे डाग असल्यामुळे, तेलकट डाग. त्यामुळे काय होतंय की एक्सपोर्टला माल आलेला आपल्याला चांगला आपण सांभाळतो एक्सपोर्टला माल, पण काय होतंय व्यापारी बागेत आला की म्हणतो की केळीवर डाग आहे तर एक्सपोर्टला माल जाणार नाही, अमुक अमुक काय म्हणतो. पण काय होतंय, आपण एक वादी बिदी आपण पूर्ण वर्षभर नियोजन चांगलं केलेलं असतं, पण या तेलकट डागामुळं पूर्ण प्लॉट असा एक्सपोर्टला मुळे जात नाही. इकडे तुम्हाला जावतो तेलकट डाग, हे बघा, हे दिसतात का तेलकट डाग? काही डाग दिसतात का तुम्हाला? काही तेलकट तेलकट काळे काळे डाग आहेत. ह्याने काय होतंय, व्यापारी बोलतात की माल एक्सपोर्टला जाणार नाही, काय नाही. हे देखा, तर आपण आता फवारणी आज घेणार आहे. काय तसं आयडॉल एक घेतले आणि <clears throat> मिरियन स्ट्रेप्टोसायक्लिन एक घेतले. आपण किती मिलियन घेतले ते मला धावणार आहे. मित्रांनो, गडा फवारणी करताना काय होतंय, काय काय शेतकरी मजुरांकडून फवारणी करून घेतात. मी काय म्हणतो, गडावर फवारणी आपण स्वतः करावं. काय होतंय, जास्त ह्याच्यावर पाणी उडलं तर काय होतं, त्या खताचं किंवा बुरशीनाचं किंवा ह्याचं काहीतरी डाग असं उमटतात इथं, किंवा आपण टॉनिक घेतले तर डाग उमटतात. काय करा शेतकऱ्यांना आपण लय करून नाही का ना, ग्राउंडला फवारणी मजुराकडून घ्यायची, पण आपण स्वतः गडावर स्प्रे करायचा असला तर आपण स्वतः स्प्रे करायचा. त्यामुळे काय अडचण येणार नाही. काय होतंय जास्त <clears throat> मित्रांनो, आपण कशा पद्धतीने स्प्रे घेणार आहे तुम्हाला लावणारच आहे. कारण का शारीरिक फक्त स्प्रे आपला उडला पाहिजे, जास्त गडाला आंघोळ घालायची नाही. काय होत, जास्त आंघोळ घातली का नाही डागी उमटण्याचं प्रमाण वाढते. तुम्हाला दावतो मी फवारणी. हे आयडॉल आहे, आयडॉलने काय होतं, पेशीचं विभाजन होतं. हे आपण घेतलंय 16 लिटरला 16 मिली. हे आहे मिरियॉन, हे आपण 16 लिटरला 8 मिली घेतली. आणि दुसरा आहे मित्रांनो स्ट्रेप्टोसायक्लिन, हे 16 लिटर पंपाला 2च ग्रॅम घ्यायचे फक्त. हे आपण इथं मग ग्लासच्या दोऱ्या माप करून घेतले.
अशा प्रकारे फक्त स्प्रे उडला पाहिजे, जास्त स्प्रे म्हणून शार शार उडला पाहिजे फक्त गडावरती, जास्त आंघोळ नाही घालायची. अशा प्रकारे मित्रांनो फवारणी करून घ्यायची आपण. असंच नवीन नवीन आपल्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.